नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आता श्रीमंत होणार आहे, कारण सरकारची तिजोरी लवकरच उघडणार आहे. खजिन्यात असे काय असेल ज्यामुळे कर्मचारी श्रीमंत होतील, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. वास्तविक मोदी सरकार प्रलंबित DA थकबाकीचे पैसे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या खात्यात जमा करणार आहे, ज्यामुळे प्रत्येकाला बंपर भेट मिळणार आहे. महागाईत बूस्टर डोस प्रमाणे ठरणाऱ्या सरकारच्या या भेटवस्तूचा फायदा 1 कोटीहून अधिक लोकांना होणे शक्य असल्याचे मानले जात आहे. शिवाय सरकार DA सुद्धा वाढवू शकते. अधिकृत अद्याप कोणतेही काही सांगितले नसले तरी मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून हा दावा केला जात आहे. DA थकबाकीचे पैसे खात्यात येतील. केंद्र सरकार लवकरच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या खात्यात प्रलंबित DA थकबाकीचे पैसे हस्तांतरित करणार आहे, ज्यातून मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना 18 महिन्याच्या DA थकबाकीचा लाभ मिळणे शक्य आहे, जे सर्वांचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. जानेवारी 20 ते दिनांक 30 जून 2021 या कालावधीतील कोरोना विषाणू संसर्ग कालावधीसाठी DA थकबाकीचे पैसे खात्यात जमा झालेले नाहीत. त्यानंतर कर्मचारी सातत्याने मागणी करीत आहे. अद्यापर्यंत शासनाने त्यास मान्यता दिली नाही. त्यावर लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. उच्च पदस्थित कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये सुमारे 2,18,000 रुपये येणार आहे, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. याशिवाय DA सुद्धा वाढू शकतो. DA मध्ये होणार इतकी वाढ. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या DA मध्ये सुमारे 4% वाढ करू शकते. त्यानंतर ते 50% होईल. यामुळे किमान आणि उच्च मूळ वेतनात बंपर वाढ होईल. सध्या कर्मचाऱ्यांना 46% दराने लाभ मिळत आहे. त्यात वाढ करण्याबाबत सरकार अधिकृतपणे काहीच सांगितले नाही. मात्र फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात हा निर्णय घेतला जाऊ शकतो. सरकार दरवर्षी दोनदा DA वाढवते, ज्याचे दर जानेवारी आणि जुलैपासून लागू होतात. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.